सेमीफायनल 1चा निकाल दिला. सेमीफायनल 1चा निकाल. तास क्रमांक 1 वर धावली गाडी श्री नागोबा प्रसन्न सौ स्वाती दीपक सेठ बनगर विरकरवाडी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. सेमीफायनल 1चा निकाल. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी स्वाती दीपक सेठ बनकर विरकरवाडी.
सुंदर अशी गाडी पाहिली सोने आणि महबूब.
दोनचा निकाल. एकचा निकाल राखून ठेवलाय. दोनचा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री खंडेश्वर प्रसन्न कुमारी वैष्णव मोहन मदने पेठ नाका या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा विठ्ठल ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला कुमारी वैष्णव मोहनराव मधने MM ग्रुप पेठनाका याचा पेठनाका एक्सप्रेस राजा पाहिला आणि त्यांच्या विरोधात वाटकीला रणजित निंबाळकर फलटण विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सर्जा पाहिला. सुंदर गाडी पाहिली राजा सर्जाची गाडी. सुंदर गाडी आणि विठ्ठल नानाने गाडी या ठिकाणी रणजित निंबाळकर फलटण विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सर्जा पाहिला. सुंदर गाडी पाहिली राजा सर्जाची गाडी. सुंदर गाडी आणि विठ्ठल नानाने गाडी या ठिकाणी फायनलला पात्र सर्जा आणि राजा.
सेमीफायनल 3चा निकाल. 3चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी पहलवान सचिन शेठ चव्हाण वाई 81 81 शिवाई संत शेठ निकम चितळी मादळ मुठे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं आणि त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला पहलवान सचिन शेठ चव्हाण वाई 81 81 याचा ब्लॅक टायगर सिकंदर पाहिला आणि डावीला शिवाय संतोष निकम माधवमूर्ती चितळे चितळीकरांचा व्हाईट गोल्डन मल्हार पाहिला. सुंदर गाडी पाहिली सिकंदर आणि मल्हारची गाडी. सुंदर गाडी आणि लालू ड्रायव्हर मोरगावकरांनी सनी ड्रायव्हरने गाडी या ठिकाणी फायनलला पात्र सिकंदर आणि मल्हार.
वाळा सेमीफायनल 4चा निकाल. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न पिस्तूल फॅन्स क्लब छत्रपती संभाजीनगर या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला अमोल दादा गायकवाड वडकी पुणे विराज पाटील पडलेगाव आणि दैवत गोवेकर लोणा यांचा व्हाईट गोल्डन फाजीलराव आणि त्यांच्या विरोधात डावीला पाहिला छत्रपती संभाजीनगर आणि पंधरकरांचा पिस्तूल. सुंदर गाडी पाहिली फाजीलराव आणि पिस्तूलची गाडी. सुंदर गाडी आणि छोटे ड्रायव्हर कोराळकरांनी गाडी या ठिकाणी फायनलला पात्र फाजीलराव आणि पिस्तूलची गाडी.
सेमीफायनल 5चा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न वांजोळी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला विपुल ड्रायव्हर रहमतपूरकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली सुंदरची गाडी. सुंदर गाडी आणि विपुल ड्रायव्हरने गाडी या ठिकाणी फायनलला पात्र.
6चा निकाल. 6चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेला बबलूचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, डावीला पाहिला नासाई प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, सुसगावकरांचा बकासूर आणि त्याच्या डावी उजवीला पाहिला स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम, मुरुम उद्योग सह मुरुम यांचा या ठिकाणी सुंदर पाहिला, सुंदर गाडी पाहिली, सुंदर आणि बकासूरची गाडी, सुंदर गाडी आणि बबलू चाचाने गाडी या ठिकाणी फायनलला पात्र.